त्याला इंग्रजीत सांगितलं फाईल घेऊन ये की तो पटकन लक्षात येतं. कारण आपल्याकडे असं झालेलं आहे की कायद्याची परिभाषा, सरकारची परिभाषा आणि सामान्य माणसाची परिभाषा याच्यामध्ये अंतर पडलेलं आहे. त्याच्यामुळं या वेगवेगळे जे संदर्भ शासकीय दस्तऐवजांचे जे आहेत त्याची जर आकडेवारी बघितली तर 118 अशा प्रकारचे संदर्भ त्याच्यात बघायला मिळतात. आता परत एकदा यांच्याकरता टाळ्या वाजवल्या पाहिजे. एखादा कायद्याचा विषय पुस्तक ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हे या पद्धतीनं लिखाण करणं अपेक्षित असतं. हे पुस्तक हे तुमच्या आमच्या प्रत्येकासाठी नव्हे तर अख्ख्या संपूर्ण मानव जातीसाठी हे उपयोगाला येणार आहे. याचा संदर्भ ग्रंथ म्हणून याचा वापर होणार आहे. संदर्भ ग्रंथ म्हणजे काय असतं हे थोडंसं आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा रिसर्च पेपर प्रकाशित होतो, तो शोध निबंध प्रकाशित होतो, त्याचा उल्लेख जो कोणी माणूस नंतर प्रकाशित करणार आहे त्यांनी आदरानं करायचा असतो. समजा का तुम्ही एखाद्या न्यायनिवाडा, जसा आमच्या न्यायालयामध्ये जुना न्यायनिवाडा आम्ही सांगतो की आदरणीय सर्वोच्च न्यायालयाच्या अमुक आणि अमुक या न्यायाधीश साहेबांनी असा असा निकालपत्र घेतलेला आहे, असा निकाल दिलेला आहे, असं आम्ही सांगतो, ते आदरानं त्यांचा उल्लेख आम्ही करत असतो. आणि मग या पुस्तकाचं जे असं ऐतिहासिक महत्व आहे की या पुस्तकाचा उल्लेख दोन्ही बाजूची लोक करणार आहेत आणि ती अत्यंत आदरानं करणार आहेत, हे मी तुम्हाला ठामपणे आणि नक्की सांगू शकतो. आपल्या भारतीय लोकांवरती, विशेष करून महाराष्ट्रातल्या लोकांवरती आरोप केला जातो की आपण जे काही आंदोलन करतायत त्याचं शब्दांकन करायला किंवा त्याचं इंग्रजीमध्ये म्हटलं तर डॉक्युमेंटेशन करायला आपण पुरेसे तयार नसतो. म्हणजे मग ज्या लढाईच्या संदर्भामध्ये डॉक्टर सुपेंनी सकाळी उल्लेख केला, डॉक्टर दाभाडेंचा उल्लेख झाला, सतीश लेंबेचा उल्लेख झाला, या सगळ्यांनी जी काही न्यायालयीन लढाई केलेली आहे याचं दस्तऐवजीकरण करणं म्हणजे कदाचित पुढच्या 50-100 वर्षासाठी एक तो आढळ असा ध्रुवपदाचा तारा निर्माण करण्यासारखं काम राजू ठोकळांनी केलेलं आहे. आता परत एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्यांच्या मनोगतामध्ये मला जरा दिसलं की या पुस्तकातून वादळ निर्माण होण्याची त्यांना जरा भीती वाटतेय.
पण समाजामध्ये वादळ निर्माण होतात आणि त्यातूनच जे काही दिशा असते ती समाजाची दिशा ही ठरत असते. सध्या आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्याभरामध्ये मुंबईमध्ये उपोषणाच्या निमित्तानं आरक्षणाच्या बाबतीतलं वादळ निर्माण झालेलं होतं. कशाबद्दल बोलतोय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्या हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख आता गव्हर्नमेंट रिझोल्युशन मध्ये आला हे पण आपल्याला माहिती आहे. आणि मग शेजारी बसलेले जे अकोल्याचे आमदार साहेब आहेत किरण लहामटे यांच्याबरोबर आत्ता बोलत असताना त्यांनी लगेच मला विचारलं, वकील साहेब काय वाटतंय, आता काय होणार? डॉक्टर व्यवसायानं आणि वकिलांसारखा माणूस मिळाल्यानंतर कुठेही काहीही लोक विचारत असतात, त्याप्रमाणे आदरणीय आमदार साहेबांनी विचारलं, त्यांना लगेच सांगितलं हैदराबाद गॅझेटियरला जर का आता अधिकृत मान्यता जर महाराष्ट्रातलं राज्य सरकार देत असेल तर अजून काही लोकांची आंदोलनं, काही मागण्या प्रतिमागण्या या सगळ्या होणार आहेत. आणि मग आता आजच्या दिवसाचं महत्व तुमच्या लक्षात येईल. पुस्तक तयार केलेलं आहे, हे पुस्तक या सगळ्या लढाईमध्ये सगळ्या वेगवेगळ्या जातीची आणि जमातीची लोक संदर्भ ग्रंथ म्हणून वापरणार आहेत. आता लक्षात येतंय का की केवढं मोठं शिवधनुष्य या ठोकळ सरांच्या खांद्यावरती होतं. मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की अकोल्यामध्ये जरी ते राहत असले, अहमदनगर जिल्हा ज्याला आता अहिल्यानगर म्हटलेलं आहे, तरी देखील त्यांनी पुणे हे क्षेत्र निवडलं की ज्या ठिकाणी हे पुस्तक प्रकाशित करायचं. पुण्यामध्ये एखादा सांस्कृतिक बाबतीतली एखादी घटना जर घडली तर त्याचे जे पडसाद असतात ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जातात. पुण्यामध्ये एखादी जर का फॅशन आली तर ती फॅशन उर्वरित महाराष्ट्रामध्ये लगेच वापरली जाते असं म्हटलं जातं. त्यामुळं अशा प्रकारचं या पुण्याच्या क्षेत्राचं त्यांनी निवड केली, त्यामुळे त्याचं मला कौतुक वाटलं. पण आज सकाळपासून रादर कालपासून जो काही एक वरुण राजाची एक मोठी कृपा झालेली आहे, त्याच्यामुळं आपण पावसाला न जुमानता या ठिकाणी आलात, त्यामुळं आपल्या सगळ्यांचं सुद्धा मला कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतंय. या सगळ्यांच्या बरोबरीनं सगळ्यात महत्वाचं काय असतं तर कुणीतरी प्रकाशक या सगळ्या ज्ञानयज्ञाच्या पाठीमागं उभा राहायला पाहिजे.
आणि मग प्रिंटर आणि त्या प्रकाशकांनी आपला त्यातला प्रॉफिट किती आहे याचा विचार करून मग किंमत ठरवायची असते. पुस्तक क्षेत्रामध्ये, पुस्तक प्रकाशन क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की एक पान म्हणजे 2 रुपये असं पकडून चाला. आणि मग त्या 2 रुपयाचं म्हणजे 500, 300, जवळजवळ 50 पानाचं पुस्तक आहे, 348, आणि पहिली जी काय असतील ती अन्य वेगळी, ही सगळी जर का आपण पकडली तर जवळजवळ 360 पानं होतात. ते 36 दुने 72 म्हणजे कमीत कमी 720 याच्यामधलं रुपये अशा प्रकारचं अंदाजे याचं मूल्य प्रिंटिंग कॉस्टच्या संदर्भामध्ये होऊ शकतं. मग असं असताना सुद्धा यांनी अवघ्या 500 रुपयामध्ये हे पुस्तक उपलब्ध करून द्यायचं ठरवलेलं आहे. याच्यावरूनच हे जे प्रिंटर आहेत आणि जे ॲब ओरिजिनल आहे यांचं देखील आपण कौतुक करायला पाहिजे. एकदा मिसेस सारिका ठोकळ प्रकाशक यांच्याकरता सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या न्यायालयीन परिभाषेमध्ये आम्ही म्हणतो की आम्ही आदरणीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या समोर जरी युक्तिवाद करत असलो तरी आमचं सर्वोच्च न्यायालय आमच्या घरी असतं. तसं या ठोकळ सरांचं सर्वोच्च न्यायालय आज त्यांच्या शेजारी बसलेलं आहे आणि दोघांना आपल्या आमदार साहेबांच्या एकूण कल्पक योजनेमधून त्यांना दोघांना मिळून एकच हार घातलेला होता. त्यामुळं लेखक आणि प्रकाशक यांच्याकडून अपेक्षा किती आहे हे अकोल्याच्या आमदार साहेबांनी सहज सांगून दिलं की आता याच्या पुढची पुस्तकं अशीच तुम्ही प्रकाशित करायला पाहिजे. आणि आज असं होत आहे की मराठीमधलं जरी हे पुस्तक असलं तरी लवकरात लवकर याचं इंग्रजी आणि हिंदीमध्ये भाषांतर होण्याची गरज आहे. आपल्या लक्षात येत नसेल तर आठवण करून द्यायला म्हणून सांगतो, ही जी काही सगळी जी धांगड नावाची जी जमात ज्याच्या संदर्भामध्ये आपण बोलतोय ही मध्य भारतामधली जमात आहे, ज्या ठिकाणी कदाचित हे मराठीमध्ये लिहिलेलं पुस्तक वापरलं जाणार नाहीये. त्यामुळे आता पुढचं शिवधनुष्य काय उचललं गेलं पाहिजे तर याचं भाषांतर करायला पाहिजे आणि ते भाषांतर करून ते इंग्रजीमध्ये देखील उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे. संपूर्ण जगभरामध्ये ज्या आदिवासींच्या संदर्भातल्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये ॲब ओरिजिनल पब्लिकेशन असं नाव लिहिल्यानंतर मला खूप आतून भरून आलं, कारण ऑस्ट्रेलियामधल्या पंतप्रधानांना ॲब ओरिजिनल लोकांची माफी मागावी लागलेली होती. का बरं माफी मागावी लागलेली होती? कारण ऑस्ट्रेलिया सारखा जो खंडप्राय देश आहे, या खंडप्राय देशामध्ये सगळेच्या सगळे आजची लोक ही सगळी स्थलांतरित, मायग्रेटेड त्या ठिकाणी अशा प्रकारचे त्या ठिकाणी रोजीरोटी करता गेलेले त्या ठिकाणची लोक आहेत आणि त्यांनी आपल्या वसाहतीसाठी आपण जी काही जेल केलेली होती त्या जेलसाठी आपल्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत त्याच्यासाठी त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांवरती अत्याचार केलेले होते, हे कागदावरती लिहिलेलं आहे. आणि म्हणून आंदोलन झाल्यानंतर मग या सगळ्या ॲबोरिजिनल म्हणजे त्या ठिकाणचे जे स्थानिक रहिवासी आहेत या सगळ्यांची ऑस्ट्रेलियामधल्या पंतप्रधानांनी माफी मागितलेली होती. तिथं हा शब्द वापरला जातो ॲबोरिजिनल.
हां, तिथं तिथं बघ ना, ते पार्सल आलेलं आहे.
म्हणजे किती या सारिकाताईंचा किती लांबचा विचार आहे की त्यांनी हे अशा प्रकारचं वैश्विक रूप आपल्या समोर, नाव निवडून आपल्या समोर सादर केलेलं आहे.
ते मेडिकलवर मेडिकलवर फोन लावा.
याच प्रकारच्या माफीच्या संदर्भातला अजून एक उल्लेख केल्याशिवाय पुढच्या विषयाकडे जाणं बरोबर ठरणार नाही. तो असा की जालियनवाला बाग हत्याकांड 102 की 103 वर्षापूर्वी झालं आणि आपण मागणी केलेली होती सगळ्यांनी. काय मागणी केली होती की इंग्लंडच्या पंतप्रधानांनी आमच्या पंजाबमधल्या ज्या बांधवांचा जे शिरकाण केलं, हत्याकांड केलेलं होतं त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे. इंग्लंडमधल्या पंतप्रधानांनी सांगितलं माफीच्या ऐवजी मी म्हणतो की मला याच्याबद्दल अत्यंत दुःख होत आहे, अजून माफी मागितलेली नाहीये.
पार्सल आले माझ्या हातात, त्यांना ते 500 का 600 रुपये दिले, त्यांना देणार ठेवून. मी आल्यावर मग ते पेड करतो.
विषयाकडे परत आलं पाहिजे.
तिथे येऊ नको, फक्त मी पुण्याला येतो कार्यक्रम चालू.
आज आपल्याला असं वाटतंय की फक्त हे आदिवासी समाजाच्या संदर्भातलंच हे पुस्तक आहे असं जर वाटत असेल तर मला आपल्या विषयी आदर राखून बोलावंसं वाटतं.